नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. तूर्त रात्रीची जमावबंदी, उपहारगृह आणि समारंभ, विवाह सोहळ्यातील उपस्थितीवर देखील निर्बंध लादले गेलेले आहेत. लग्न कार्यामध्ये, विवाह सोहळ्यांना कोणत्याही प्रकारच्या बंदिस्त समूहामध्ये एका वेळी शंभर पेक्षा जास्त लोकांना उपस्थिती राहता येणार नाही. आणि जाहीर कार्यक्रम लाईक सामाजिक, धार्मिक, राजकीय बंदिस्त सभागृहात शंभर तर खुल्या मोकळ्या मैदानात अडीचशे लोकांचीच उपस्थिती राहता येईल अशा प्रकारचे निर्बंध सरकारने लावलेले आहेत. राज्यात तिसऱ्या दिवशी कोरोनाच्या रुग्णसंख्येत वाढ होऊन चौदाशे दहा नवीन रुग्ण जे आहेत ते आढळलेले आपल्याला ओमिक्रॉनचे दिसतात. सीमाशुल्क विभागाने नवी मुंबईमधील जे न्हावाशेवा बंदर आहे त्याच्या कारवाईमध्ये पंधरा हजार किलो रक्तचंदन जप्त केलेत. जप्त करण्यामध्ये रक्तचंदनाची किंमत पंधरा कोटीची जवळजवळ आहे. न्हावाशेवा हे जे बंदर आहे ते कुठं आहे? मुंबईमध्ये आहे. आणि सीमा शुल्क विभागाची विशेष तपास गुप्त वार्ता शाखेने ही कारवाई करून न्हावाशेवा बंदरावरून आखाती देशात रक्तचंदन पाठवले जाणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार जेएनपीटी येथील जेएनपीटी टर्मिनल्स येथे शोध मोहीम राबवण्यात आली आणि युनायटेड अरब इमिराती युएई येथे पाठवण्यात येणाऱ्या रिकाम्या बाटलाच्या कंटेनरमध्ये रक्तचंदन सापडले माहिती आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, पंडित हृदयनाथ मंगेशकर यांना मोहम्मद रफी जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित केलं गेलंय. संगीत जगतात आपले अढळ स्थान निर्माण करणारे पंडित हृदयनाथ मंगेशकर यांना या वर्षीचा मोहम्मद रफी जीवन गौरव पुरस्कार तर सुप्रसिद्ध गायिका कविता कृष्णमूर्ती यांना मोहम्मद रफी पुरस्कार राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. जगात चौथी लाट आणि देशात गंभीर इशारा. जग कोरोना साथीच्या चौथ्या लाटेचा सामना करत असल्याचं निदर्शनात आणत केंद्र सरकारने गंभीर इशारा दिलाय. नाताळच्या पार्श्वभूमीवर लोकांची गर्दी आणि अनावश्यक प्रवास टाळावा आणि कोरोना प्रतिबंधक नियम पाळावे, त्याचबरोबर त्वरित लसीकरण करावे असे आवाहन देखील सरकारने आपल्याला केलेले दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, विमान उड्डाणाच्या क्षेत्रात नाविन्यतेला पंख. विमान उड्डाण क्षेत्रात नवकल्पनांना भरारी घेण्याचे पंख मिळवून देण्यासाठी टाटा टचच्या पाठिंब्यावर स्थापित सोशल अल्फा या उपक्रमाने नॅशनल रिसर्च डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आणि नॅशनल एअरस्पेस लॅबोरेटरी सहाय्याने संयुक्तपणे मॅक थ्री थ्री एरो ची स्थापना केली. संयुक्त भागीदारातून सुरू करण्यात आलेल्या प्रकल्पाच्या माध्यमातून उड्डयन क्षेत्रामध्ये एक नाविन्यपूर्ण सकल संकल्पनाच्या अंमलबजावणीत चालना देण्यावर जास्तीत जास्त भर राहील. सार्वजनिक खाजगी भागीदारातून साकारला जाणारा भारतातील हा प्र-, पहिलाच प्रकारचा प्रकल्प आहे.
आणि ही जी नाविन्यपूर्ण कल्पना आहे विमान उड्डाणाच्या क्षेत्रामध्ये, ती संयुक्त उपक्रमासाठी समाजासाठी सुपरिणाम साधणाऱ्या मोठ्या प्रमाणात राबवता येणाऱ्या उपाययोजना हाती घेतल्या जातील आणि विमानोड्डाण, संरक्षण, कृषी, हवामान या तंत्रज्ञानापर्यंत अनेक क्षेत्रामध्ये याची उपयुक्तता दिसून येईल, असं देखील प्रतिपादन रतन टाटा हे टाटा ट्रस्टच्या अध्यक्षांनी केलेलं आपल्याला दिसतंय. रुपयाला मूल्य उभारी, रुपयाची जी व्हॅल्यू पडलेली होती, आपण त्या दिवशी डिप्रिशिएशन, ॲप्रिशिएशन, रिव्हॅल्युएशन ही जी कन्सेप्ट आहेत याच्यामध्ये रुपया जो आहे तर आता व्हॅल्यू जे आहे थोडी स्थिर झालेली आहे. ओमायक्रॉनचा प्रसार वेगाने होत असला तरी विषाणूचा नवीन प्रकार घातक नसल्याचा परिणाम भारतीय चलनाच्या मूल्यासाठी सकारात्मक ठरला. डॉलरच्या तुलनेत रुपया चोवीस रुपयांनी उभारी घेत पंच्याहत्तर पॉईंट झिरो दोन रुपये प्रति डॉलरच्या इथे स्थिरावला आहे आणि सलग सातव्या क्षेत्रात डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या मूल्याने वाढ नोंदवलेली आपल्याला दिसते. आणि मागच्या लेक्चर्समध्ये आपण कन्सेप्ट पाहिलेलेच आहे, डिप्रिशिएशन कशाला म्हणतात, ॲप्रिशिएशन कशाला म्हणतात, रुपया कधी चढला जातो आणि जेव्हा रुपया घसरतो तेव्हा आपला इम्पोर्टवर कशा पद्धतीने हार्मफुल ठरतो, ट्रेडला हार्मफुल ठरतो. एक्सपोर्टसाठी कधी पण डिप्रिशिएशन चांगलं ठरतं, ॲप्रिशिएशन जे आहे ते इम्पोर्टसाठी चांगलं ठरतं आणि एक्सपोर्टला घातक ठरतं. अशा पद्धतीचे आपण बघितलेत की एक्सपोर्ट इम्पोर्टला कोणत्या पद्धतीचं ॲप्रिशिएशन चांगलं आहे का डिप्रिशिएशन चांगलं आहे, या गोष्टीची माहिती आपण मागच्या लेक्चर्समध्ये पाहिली होती. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, मौद्रिक धोरण अंगभूतच आर्थिक समावेशक. देशात मौद्रिक धोरणाची अंगभूत रचनाच आणि आर्थिक समावेशक आहे. जास्तीत जास्त लोकांच्या कल्याणाच्या दिशेने या धोरणाची परिणामकारकताही अनुभवास येईल असं रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर मायकल पात्रा यांनी प्रतिपादन केले. रिझर्व्ह बँकेच्या आर्थिक समावेशता निर्देशकाची पातळी ही त्यांनी आर्थिक समावेशता निर्देशक जो आहे इकॉनॉमिक इन्क्लुझिव्ह इंडेक्स जो असतो त्याची पातळी दोन हजार एकोणीस मध्ये एकोणपन्नास पॉईंट नऊ होती, तर दोन हजार वीस मध्ये ती पातळी त्रेपन्न पॉईंट एक वर आली. चालू वर्षात मार्च मध्ये ती त्रेपन्न पॉईंट नऊ उच्च अंक तिने गाठला असं I I am Ahmedabad येथे आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. मौद्रिक धोरणाचं अंगभूत संरचनात समावेश असून अधिकाधिक कल्याणाच्या दृष्टीने भविष्यात आणखी परिणामकता ती ठरेल याचा पुरवता प्रत्यय दाखल सध्या अल्प प्रमाणात पुढे येतोय. रिझर्व्ह बँकेचे मौद्रिक धोरण आणि आर्थिक समावेशता हे दुहेरी नातं असल्याचं अनुभवातून दिसून आलेलं त्यांनी सांगितलंय. दोन हजार एकवीस पासून सप्टेंबर दोन हजार एकवीस पासून भारतातील आर्थिक समावेशतेची म्हणजे मोजमाप आहे म्हणून रिझर्व्ह बँकेने शून्य ते शंभर मोजपट्टीवर आर्थिक समावेशता निर्देशांक रिक्त रूपाने प्रसिद्ध करण्याचा निर्णय घेतला आणि शंभर टक्के आर्थिक समावेशता साधण्याच्या महत्वाकांक्षी उद्दिष्टासह हा जो प्रयोग आहे तो एक प्रकारे स्टार्ट केलाय. आणि याच्यामध्ये आर्थिक समा सर्वसमावेशताचे मोजमाप आरबीआय कडून पब्लिश केले जाते. त्याच्यामधून आपलं पहिल्यांदा जी रँकिंग आहे ती फिफ्टी थ्री स्कोअर जो आहे तो एक प्रकारे चांगला स्कोअर जो आहे याच्या इंडेक्समध्ये आपल्याला भेटलेला दिसतो.
लॅन्सेक्सला हरित कामगिरीचा सन्मान. विशेषकृत रसायन निर्मिती लॅन्सेक्स हवामान बदला विरोधात उपायाच्या कामगिरीसाठी त्यांना गौरवण्यात आलंय. हवामान संरक्षण उपक्रम सीडीपी अलीकडेच केलेल्या मूल्यमापनात या समूहाने जगातील दोनशे कंपन्यांकडून अव्वल असं क्लायमेट ए लिस्ट मध्ये स्थान मिळवलंय. त्यांचं मूल्यमापन केलेल्या बारा हजार पेक्षा अधिक कंपन्यांपैकी असा दर्जा मिळवणाऱ्या दोन टक्क्या कंपन्यांमध्ये एक लॅन्सेक्स जो आहे ते लॅन्सेक्सनी कामगिरी केलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, वाहन निर्मिती क्षेत्रासाठी आगामी वर्ष आशादायी ठरणार आहे. कोरोनामुळे गेल्या वर्षात निर्माण झालेला पुरवठा आणि साखळीतील अडथळ्याचा सर्वात मोठा फटका जो आहे तो वाहन निर्मिती क्षेत्राला बसलाय आणि चालू वर्षात सेमीकंडक्टरच्या कमतरतेमुळे वाहनाच्या उत्पादनात अडथळा निर्माण झाला होता. मात्र आगामी वर्ष दोन हजार बावीस मध्ये वाहन उद्योग सर्व अडथळ्यावर मात करत विक्रीत कोरोनापूर्व पातळीवर गाठेल असा वाहन क्षेत्राचा एक प्रकारे आशावाद आपल्याला दिसतो. देशातील इलेक्ट्रॉनिक वस्तूचे जागतिक महत्वाचं केंद्र बनवण्याच्या महत्वाकांक्षेसह केंद्रीय मंत्रिमंडळाने सेमीकंडक्टर्स अँड डिस्प्ले उपक्रमाशी संलग्न शहात्तर हजार कोटीच्या प्रोत्साहनाला पी एल I योजना थ्रू दिलेला आहे आणि देशांतर्गत सेमीकंडक्टर निर्मितीला याच्यामुळे चालना मिळणार मिळणार आहे आणि वाहन क्षेत्रासाठी देखील ही गोष्ट खूप चांगली आहे, आशादायी आहे असं देखील प्रतिपादन जे आहे ते वाहन क्षेत्राच्या उद्योगातून येत आहे. सैन्य दलातील युजीव्ही निर्मितीचे स्टार्टअप आणि चेन्नईमधील तरुणांचा पुढाकार, कृत्रिम बुद्धिमत्तेचाही वापर करणारा सामंजस्य करार एक प्रकारे साईन केलाय. जागतिक स्तरावर युद्धाचं स्वरूप बदलत असताना देशातील संरक्षण क्षेत्राला आधुनिक आणि अद्ययावत आणि नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचं परिपूर्ण उपकरणाची आवश्यकता वाढत आहे. सीमावर्ती भागात सैन्याच्या रक्षणासाठी रोबोटिक्स माध्यमातून चेन्नई येथील तरुणांनी मानवरहित ग्राउंड व्हेकलची युजीव्ही ची निर्मिती केली आहे. संरक्षण क्षेत्रातील उपकरणाची निर्मिती करणारे टोरस रोबोटिक्स हे देशातील तरुणांनी सुरू केलेलं पहिलं स्टार्टअप आहे आणि चेन्नईच्या एस आर एम इन्स्टिट्यूटमध्ये बीटेक पदवी पूर्ण करणारे विघ्नेश, म्हणजे बरेच जे लोक होते जे पदवी पूर्ण करणारे विद्यार्थी होते त्यांनी पहिलं युजीव्ही संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेला सुपूर्त केलंय. भारतीय संरक्षण सेवासाठी कृत्रिम बुद्धीवर ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित आधारित ही युजीव्ही विकसित करणारं एरो इंडिया दोन हजार एकवीस एक्सपो मध्ये स्टार्टअपमध्ये भारताला अर्थ मुव्हर्स लिमिटेड सामंजस्य करार एक प्रकारे जो आहे साईन केला. याबाबत हा जो विद्यमान समस्या ओळखणे आणि रोबोटिक्सद्वारे त्यांचे निराकरण करण्याचा या सामंजस्य करार होता. आता युजीव्हीची या वैशिष्ट्ये काय? सीमावर्ती भागात सैन्याला सर्व्हिलन्स कामात मदत करणं, कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीमध्ये कार्य करण्यास सक्षम, अत्यावश्यक परिस्थितीमध्ये औषधं पोहोचवण्यास उपयुक्त, इलेक्ट्रिकल पॉवर चालणारे ग्राउंड व्हेकल्स स्फोटक उपकरणं शोधण्यासाठी त्यांना नष्ट करण्यासाठी उपयुक्त, एक किलोमीटरच्या सुरक्षित अंतराहून त्याला ऑपरेट करणं शक्य, या वाहनांना चालवण्यासाठी मनुष्याची गरज नाहीये आणि उंच सखल भागाची पाहणी, शत्रूच्या विभागाचा शोध घेणे अशी माहिती ते गोळा करू शकतात.
चीनचे पाऊल इलेक्ट्रॉनिक युद्ध तंत्रज्ञानाच्या दिशेने. दक्षिण चीनच्या समुद्रात अँटिना उभारला जात असल्याचं सध्या दिसत आहे. हा अँटिना आंतरराष्ट्रीय समुद्रात दळणवळण यंत्रणा वाढवण्याच्या चीनच्या प्रयत्नावर पुरावा असून चीनचे वर्चस्वादी धोरणाचं एक प्रकारे उदाहरण आहे, असं न्यूयॉर्क पोस्टमध्ये एक म्हटलं आहे. दक्षिण चीन समुद्रावर असलेले वर्चस्व आणखी वाढवण्यासाठी चीनने आता इलेक्ट्रॉनिक युद्धतंत्र, दळणवळण यंत्रणा आणि गोपनीय माहिती मिळवण्यासाठी ही क्षमता जी आहे ती क्षमतेमध्ये त्यांच्या वाढ केलाय. दक्षिण चीनी समुद्राला धोरणात्मक आणि व्यूहात्मक प्रचंड महत्व असल्याने वर्चस्व गाजवण्यासाठी चीन अत्यंत उतावीळ असल्याचं सांगण्यात येत आहे. आता हे सेन्सर टॉवरचे जाळे ह्या अहवालावरून दक्षिण चीनी समुद्रातील सुबी आणि फिअरी क्रॉस रिफ्स या कृत्रिम क्षेत्रावर चीनने अत्याधुनिक दळणवळण आणि गोपनीय माहिती साठवून ठेवण्यासाठी काही केंद्र उभारलीत. हॅनॉन बेट, पॅरासोल बेट या दरम्यान सेन्सर टॉवरचे जाळे चीनने निर्माण केले. त्यामुळे या भागात कोणतीही इलेक्ट्रॉनिक हालचाल, संदेशवहन, जहाजांची ये जा जरी झाली तरी ती माहिती चीनला मिळू शकणार आहे आणि यामुळे चीनच्या विरोधात कोणतीही कारवाई करणं अशक्य होऊन बसणार आहे, असं हे सेन्सर टॉवरचं जाळं जे आहे ते आहे. निर्णायक हल्ला करण्यासाठी क्षमता, कोणत्याही शत्रू देशाने आक्रमण करण्याआधीच निर्णायक हल्ला करून देशाची युद्ध करण्याची क्षमता संपवून टाकण्या इतकंच स्वतःची क्षमता विकसित चीनने झपाट्याने केलेली आहे, असं ब्रुकिंग इन्स्टिट्यूटने प्रसिद्ध केलेल्या अहवालात म्हटलंय की भविष्यात युद्ध केवळ बॉम्बस्फोट, गोळीबार नसेल तर आधारावर शत्रू युद्ध करत असतील, जर त्या आधारावर शत्रू युद्ध करत असतील ती यंत्रणाच निकामी करून टाकायची, असं इलेक्ट्रॉनिक युद्ध तंत्रज्ञानाचं हे वैशिष्ट्य आहे, असं देखील या अहवालात एक प्रकारे सांगण्यात आलंय. मावळत्या वर्षात एकशे तेरा नक्षलवादी ठार झालेले आहेत. सर्वाधिक हे महाराष्ट्रात ठार झालेले आहेत. अंतर्गत सुरक्षेला धोका असलेला नक्षलवादी आणि माओवादी माओवा विरुद्ध सुरक्षा दलाने उघडलेल्या मोहिमेमध्ये दोन हजार सोळा पासून आतापर्यंत मागील वर्षात सहा वर्षात जवळजवळ नऊशे बत्तीस नक्षलवादी ठार झाले, तर या वर्षात एकशे तेरा नक्षलवाद्याला कंठस्थान घातलेलं आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त जी आकडेवारी येते ती महाराष्ट्रात येते. महाराष्ट्रात वर्षभरात दोन हजार एकवीस मध्ये एकोणपन्नास नक्षलवादी ठार झाले असून गडचिरोलीमध्ये मागील महिन्यात तेरा चा समावेश आपल्याला दिसतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे पी एन पाणीकर. सध्या प्रेसिडेंट जे भारताचे आहेत त्यांनी पी एन पाणीकर यांचा जो पुतळा आहे, स्टॅच्यू चं उद्घाटन तिरुअनंतपुरम यादीमध्ये केलं. हे पूजापुरा तिरुअनंतपुरम मध्ये त्याचं उद्घाटन केलं. आता हे पी एन पणिकर कोण होते? यांचा जो वर्ष आहे एकोणीसशे नऊ पासून एकोणीसशे पंच्याण्णव एवढी त्यांची कारकीर्द होती. हे जे पणिकर होते त्यांना फादर ऑफ लायब्ररी मुवमेंट असं म्हटलं जातं, of Kerala, father of library movements of Kerala असं त्यांना म्हटलं जातं. आणि त्यांची एकोणीस जूनला ही जी बर्थ अॅनिव्हर्सरी, डेथ अॅनिव्हर्सरी आहे ती केरलामध्ये रीडिंग डे नावाने सेलिब्रेट केली जाते. आणि दोन हजार सतरा मध्ये भारताच्या प्राईम मिनिस्टरने एकोणीस जून हा दिवस जो आहे तो नॅशनल रीडिंग डे सेलिब्रेट करण्याचं ठरवलं. ऑन the commemoration of कुणाच्या जयंती, जी डेथ अॅनिव्हर्सरी जी होती ती पी एन पणिकरच्या डेथ अॅनिव्हर्सरीमुळे नॅशनल रीडिंग डे जो आहे तो एकोणीस जूनला भारतामध्ये सेलिब्रेट केला जातो. यांनी जवळजवळ त्यांचं कॉन्ट्रीब्युशन जर आपण बघितलं तर सत्तेचाळीस रुरल एरियामध्ये लायब्ररीज त्यांनी एकोणीसशे पंचेचाळीसच्या काळात उभारल्या होत्या. स्लोगन त्यांची एकच होती, रीड अँड ग्रो. त्यांची स्लोगन जी होती रीड अँड ग्रो, म्हणजे तुम्ही वाचा आणि वाढा, रीड अँड ग्रो. आणि त्याच्यानंतर एकोणीसशे छप्पनला जेव्हा केरळा राज्य आलं तेव्हा केरला ग्रंथशाला संगम या नावाने त्यांच्या लायब्ररीज ओळखल्या जाऊ लागल्या, केरला ग्रंथशाळा संगम. आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक प्रकारे विलेजेसला, अनेक विलेजेसला भेट दिली आणि रिडिंगचं महत्व त्यांनी पटवून दिलं की वाचण्याचं जे महत्व आहे ते त्यांनी लोकांना पटवून दिलं. आणि त्याच्यामध्ये ग्रंथशाला संगम, हा जो ग्रंथशाला संगम आहे त्यांनी एकोणीसशे पंच्याहत्तरला युनेस्कोचा अवॉर्ड मिळवला, कृपसाक्य अवॉर्ड फ्रॉम युनेस्को यांच्या ग्रंथशाला संगमला देण्यात आला. आणि त्याच्यानंतर ही जी आहे ही ग्रंथशाला संगम केरळाची स्टेट लायब्ररी बनली. आणि याच्यामध्ये डेमोक्रेटिक स्ट्रक्चर एक प्रकारे फंडिंग दिली जाते केरळा स्टेट लायब्ररी काउन्सिलला, एक प्रकारे डेमोक्रेटिक फंडिंग आहे आणि स्ट्रक्चरल फंडिंग आहे. अशा पद्धतीने आपण पी एन पाणिकरचं कॉन्ट्रीब्युशन लायब्ररीमध्ये कशा पद्धतीने आहे, रीड ग्रो ही स्लोगन कशी दिली आणि नॅशनल रीडिंग डे त्यांच्या डेथ अॅनिव्हर्सरीला कसा सेलिब्रेट केला जातो याच्याबद्दलची आपण माहिती बघितली. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया with next important news. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.